हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर पहिल्यांदाच मी इथे प्रिन्स कटचं ब्लाऊज स्टिच करायला घेतले आणि कोणतंही काम करताना आपल्याला सुरुवातीला भीतीच असते की बिघडेल की काय होईल, अशी भरपूर काही कामे असतात जे की आपण पहिल्यांदाच करत असतो. तसं पाहायला गेलं तर कोणीच जन्मतः किंवा आईच्या पोटातूनच शिकून येत नसतं, त्यामुळे स्वतः आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि प्रयत्नाच्या अंती परमेश्वर म्हणतात तसंच काहीसं. तसं पाहायला गेलं तर मी ब्लाऊज आत्तापर्यंत कधीच स्टिच केलेलं नाही आहे किंवा असं त्यामध्ये खूप जास्त लक्षसुद्धा घातलं नव्हतं, पण पहिल्यांदा विचार केला की चला आपल्याकडे आहे मशीन आणि सगळंच आहे तर आपणही प्रयत्न करायला काय हरकत आहे. आणि मेन म्हणजे वेळ पण होता आणि सगळ्यात महत्त्वाचं कोणतंही काम करताना आपल्याला असणारी म्हणजे आवड, तर आवड पण आहेच. तर त्यासाठी मी इथे सगळ्यात आधी पेपरवरती कटिंग करून घेतलं. एक व्हिडिओ पाहिला यूट्यूबवरती, त्यानुसारच मी आपली साईज आपण मोजून घ्यायची की आपल्याला कुठे कसं काय काय आहे आणि त्यानुसार मग मी पेपरवरती कटिंग केली आणि त्यानंतर हा जो कपडा होता तर तो कटिंग केला. खरं तर हा कपडा नसून एक साडी होती मम्मीची, तर बरेच दिवस झाले तिने वापरली होती आणि आता माझ्याकडेच होती. तर म्हटलं यापासून मी टियाला एक ड्रेस शिवलेला आहे ऑलरेडी, तर उरलेल्या साडीचा जो आहे तो आपल्यासाठी पण स्टिच करूयात म्हणून मग मी हा विचार केला की याचा स्कर्ट आधी बनवला आणि त्यानंतर यावरती म्हटलं ब्लाऊज पण स्टिच करता येईल आणि ओढणी आपण यावरती दुसरी कुठलीही नवीन घेऊन वापरू शकतो किंवा आपल्याकडे जर घरातलीच कुठली मॅच झाली तर त्याचासुद्धा इथे फायदा होईल म्हणून मी हा ब्लाऊज स्टिच करायला घेतला. आणि याचा जो बॅक नेक आहे तर तो पूर्ण ओपन आहे आणि नॉट बांधलेला आहे, तर त्यामुळे हे तुम्हाला जे काही समोर पार्ट दिसत असतील तर ते बॅकचे पार्ट आहेत आणि साईडला असे छोटे छोटे नॉट लावून घेते ज्यामधून आतमधून मोठी अशी दोरी आपल्याला लावायची, जी की याचाच मी असा नॉट बनवून घेतला कपड्याचाच आणि एकदम सिम्पलमध्येच बनवला, म्हणजे खूप जास्त पण कॉम्प्लिकेटेड नको. आणि पहिल्यांदा आपण ट्राय करतोय तर हळूहळू छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपण शिकत जातो. एकदम सिम्पल वेनेच म्हटलं आपण याचा नेक बनवावा, तर त्यामुळे मी तसं बनवते. आणि आता बॅक साईड जे आहे ते ते पूर्ण अशा पद्धतीने इथे स्टिच करून घेते. तुम्ही पण जर पहिल्यांदा काही केलेलं नसेल तर तुम्ही पण जर प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला पण छान छान ब्लाऊज स्टिच करता येतील. आणि मी काही क्लास वगैरे केला नाही आहे, म्हटलं बघूनच आपण करावा. मला थोडीफार शिवणची म्हणजे शिवण्यासाठी कुठल्या पण गोष्टींची आवड आहे, तर म्हणूनच मी हे करायला घेतलं आणि फायनली खरंच खूप छान असा ब्लाऊज बसला आहे.
खरं सांगायला गेलं तर आपल्याला जसे पाहिजेत तसे बाहेरून विकत गळ्यांचे ब्लाऊज आपल्याला मिळतात, पण आपण जेव्हा स्वतः काहीतरी करतो त्याचा एक आनंदच वेगळा असतो आणि ते खूप जास्त आपण आवडीने सुद्धा घालतो. तर त्यामुळेच मी हा विचार केला आणि करायला घेतला. एकदम मस्त असा ब्लाऊज झाला आहे. याचा व्हिडिओ बनवायचा राहिला, पण याचे काही फोटोज आहेत तर ते मी क्लिक केलेत, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही पण जर नवीन असाल तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, तुमच्याकडून पण नक्कीच ब्लाऊज तयार होईल. म्हणजे ब्लाऊजच म्हणून नाही, कोणतीही गोष्ट जर आपण मनामध्ये ठरवली तर ते नक्कीच होतेच. तर आणि माझा हा जेव्हा ब्लाऊज तयार झाला त्यानंतर मी विचार केला की मी माझ्या आता दुसऱ्या पण साड्यांचे ब्लाऊज हे मी स्वतःच स्टिच करेल. आणि फायनली दुसऱ्या साडींचे म्हणजे मी एक नंतर साडी पण मागवली, तर त्या साडीचा ब्लाऊजसुद्धा मीच स्टिच केला आणि त्यासोबत त्याचं जे काही वर्क आहे तर ते पण मी घरीच वर्क केलं. एकदम मस्त ब्लाऊज झाला आणि मेन म्हणजे त्याचेसुद्धा मी फोटोज व्हिडिओज घातले घालून काढलेसुद्धा. जेव्हा घातला होता तेव्हा अजिबात असं काही वाटलं नाही की बऱ्याच वेळेला कसं होतं की बाहेरचे ब्लाऊजसुद्धा बिघडतात, पण आपण केलेलं जे आहे तर ते पूर्ण छान बसतात. तर आता इथे पाहू शकताय मी हा पहिल्यांदा याचा खालचा स्कर्ट जो आहे तो तो बनवला आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज नव्हता वेअर केला. खरं तर हा व्हिडिओ दोन महिन्यांच्या आधीचा आहे आणि दोन महिन्यापूर्वीच मी बनवला होता, पण एडिट करणं झालंच नाही. पण त्यानंतर मी जो काही माझा एक ब्लाऊज स्टिच केला त्यासोबत आरीवर्क केलं, त्याचा पण डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केला आहे आत्ता रिसेंटमध्ये, तर तुम्ही ते चेकआउट करू शकता आणि तुम्ही पण या सर्व गोष्टी घरच्या घरी मस्त बनवू शकता. तर चला आता इथे जे चालू होतं तर ते म्हणजे बॅग पॅकिंग. बॅग पॅकिंग करण्याचं काम माझ्याकडेच होतं आणि माझ्याकडेच असतं. खरं तर जायचं मला नाही आहे, प्रदीपला जायचं आहे, पण बॅग मी पॅक करून देते आहे पूर्ण, म्हणजे काय काय लागणार आहे सगळं सामान आधी काढून घेतलं. बॅग पॅक करताना बऱ्याच वेळेला आपल्या काही गोष्टी विसरून जातात आणि नंतर लक्षात येतं की अरे मला हे घ्यायचं होतं पण ते राहूनच गेलं. तर तसं न होऊ नये यासाठी मग आपल्याला जे काही सामान न्यायचं आहे सगळं आपण एका ठिकाणीच जमावून ठेवायचं आणि त्यानंतर मग बॅग भरायला सुरुवात करायची. तर बऱ्याच वेळेला मग आपल्या वस्तू राहून जातात. तर आता इथं यांचं कसं मेकअपचं वगैरे खूप जास्त नसतं, यांच्या बॅगमध्ये तसं पाहायला गेलं तर खूप काही सामान लागत नाही, कारण आपल्या लेडीजचं म्हटलं तर सगळ्याच वस्तू असतात. पण यांचं जे काही होतं तर ते मी सगळं आधी इथंच बेडवरती काढून ठेवलं आणि त्यानंतर मग सगळं एक एक बॅगमध्ये व्यवस्थित भरलं आणि त्यानंतर जागेवर व्यवस्थित ठेवून दिलं. आता इथं जे काही कपडे वगैरे लागणार होते तर ते स सगळे पॅक करून ठेवले. आणि पॅक करताना ना नॉर्मली आपण रोल बनवायचा, कोणत्याही कपड्यांचा, जेणेकरून खूप कमी जागेमध्ये आणि व्यवस्थितसुद्धा राहतात. बऱ्याच वेळेला मग कपड्यांच्या चुरगळा होतात किंवा घडी वगैरे मोडली जाते, तर ते होऊ नये यासाठी ही गोष्ट एक लक्षात ठेवायची. आणि आता इथे आमचं शूज आणि बाकीचं काही सामान राहिलं होतं तर ते पण नंतर लगेच पॅक करून ठेवलं. काही सॉक्स पण घेतले होते, तर त्यांच्यासुद्धा ज्या पेअर आहेत तर त्या पण अशा पद्धतीने रोल करून ठेवलं. तसं पाहायला गेलं तर आतमध्ये सुद्धा मी काही ड्रेसला आणि शूजला पण सेपरेट बॅगचा वापर केला आहे. माझ्याकडे घरीच ज्या होत्या पॉलिथिन त्यांचाच मी शूजसाठी इथं वापर केला आहे. असं काही नाही की पॉलिथिनच वापरायची, आता भरपूर तसं तर ऑनलाईनसुद्धा वेगवेगळ्या बॅग मिळत आहेत, तर त्यांचा पण इथे वापर करू शकता. आणि त्यासोबत काही डॉक्युमेंटसुद्धा आपल्याला सोबत न्यावे लागतात बाहेर जाताना, जसं की आधार कार्ड किंवा बाहेर जाणार असेल तर पासपोर्ट वगैरे, ह्या सगळं पण घेणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, ती बऱ्याच वेळेला विसरली जाते, तर ती विसरू नये म्हणून ती पण लगेच इथे घेतली. आणि फायनली इथे जी काही बॅग आहे तर ती तयार झाली आहे, म्हणजे व्यवस्थित असं भरून घेतली. जर आपलं सामान आपण गोळा करून पटपट जर भरलं तर खूप कमी वेळामध्ये आणि लवकर लवकर भरल्यासुद्धा जातं. काही नॅपकिन म्हणजे खूप छोट्या मोठ्या वस्तू असतात ज्या की आपल्या पटकन लक्षात येत नाहीत, तर त्यामुळे त्या आधी काढून ठेवल्या म्हणजे खूप कमी वेळेमध्ये भरलं जातं. तर ही सकाळी एक दहा पंधरा मिनटामध्येच आम्ही पूर्ण बॅग भरली आणि पटपट सामान काढून ठेवलं होतं, त्यामुळे खूप जास्त काही वेळ लागला नाही. आणि यांची ट्रिप जाणार होती बाहेर आणि फायनली आता यांचं जे काही आहे तर ते भरून झाल्यामुळे ते निघून जातील आणि त्यानंतर Tiya आणि मी मस्त दोघीच असूल. तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.